Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रासायनिक खतापेक्षा जैविक खतात जास्त आम्हाला आवरेज फाण्या जास्त मिळाल्या.
हां,
घड मोठं पडलं. घड बघूनच आम्हाला अपेक्षा अशी वाटते की खोडव्याला जास्त आम्हाला आवरेज निघणार. एवढे मोठं घड बघून आम्हाला समाधान वाटतं की आज 17-18 फाण्या पडल्या, ह्या औषधाचा आम्हाला कुठंतरी रिझल्ट मिळाला.
रिझल्ट आला. मी Rama Agrotechचा प्रतिनिधी विकास चव्हाण, रांजणी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. तर आपण Rama Agrotechच्या कंपनीच्या मार्फत आपण दिलीप चव्हाण यांच्या शेतीकडे प्लॉटवरती आलेलो आहे. तरी आपण त्यांना जे काय त्यांनी केळीला वापरले ते आपण त्यांना विचारू आणि त्यांनी अगोदर आपला परिचय करून द्यावा. नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही जे काय शेतीला वापरले आता सध्या ह्याची तुम्ही आम्हाला सर्व थोडक्यात माहिती द्या. लागणीला आपण रासायनिकवरती काय वापरलं आणि आता आपण खोडव्याचं नियोजन जे करतोय हे पूर्ण Rama Agrotechच्या खतावरती केलेलं आहे. हां,
नमस्कार, मी दिलीप रामदास चव्हाण, राहणार रांजणी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
ही किती झाडांचं आहे?
हा 3500 झाडांचा प्लॉट आहे.
आपण ज्याला जे आता आपण Rama Agrotechचे जे प्रोडक्ट्स वापरलेत, आता ह्यात तुम्ही सुरुवातीला कुठलं वापरलं होतं?
हां, आम्ही सुरुवातीला
शक्ती, रूट मॅजिक.
ज्ञानशक्ती हा रूट मॅजिक हे वापरलं, यातून आम्हाला जास्त जरा थोडा अनुभव आला.
हां हां हां. आणि आता तुम्ही जी लागणीला जे रासायनिक खत वापरलं त्याच्यात आणि ह्या जैविक खतामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला आता?
रासायनिक खतापेक्षा जैविक खतात जास्त आम्हाला आवरेज फाण्या जास्त मिळाल्या, घड मोठं पडलं.
हां, आता सध्या ज्याला तुमचं जर जे प्रोडक्ट्स वापरून सुरूपेक्षा खोडव्याला तुम्हाला जास्त आवरेज निघेल असं अपेक्षा वाटते?
हो, ही घड बघूनच आम्हाला अपेक्षा अशी वाटते की खोडव्याला जास्त आम्हाला आवरेज निघणार.
हां,
सुरूला असं घर पडलं होतं का, म्हणजे काय वाटतं?
हा, सुरूला असं एवढे घड मोठे नव्हते.
रोपं लावली बाबा हे त्यावेळेस म्हणजे कुठली व्हरायटीज कुठली?
जैनचे G9.
होय. गेल्या वेळेस काय जाणवलं तुम्हाला रासायनिक वरती ज्यावेळेस तुम्ही हे पीक घेतलं केळी, त्यावेळेस तुम्हाला म्हणजे वाढ वगैरे ह्याला काय म्हणजे जाणवलं तुम्हाला ह्याच्यामध्ये काय?
जैनची रोपं.
नाही, अशी इतकी वाजी नव्हती पडली जास्त. मग आता जास्त वाजी पडली आणि फाण्यांची संख्या जास्त पडली.
हां, शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट आहे ना, हा खोडव्यापासून आपला Rama Agrotechकडे खतासाठी आलेला आहे. लागणीला रासायनिककडे होता, आता Rama Agrotechच्या खतावरती ह्या प्लॉटची सध्याच्याला आता जी कॅनोपी, गडाची साईज, फाण्यातलं अंतर, कमळ मोठं पडणे, ही जी आपण सुरुवातीला जी खतं दिलेत त्याच्याप्रमाणे सुरुवातीला ज्ञानशक्ती दिली, रूट मॅजिक दिलं, त्याच्यानंतर निमकरंज दिले आणि परत अजून बायोसमृद्धी, केळी पेशल अशी यांना स्टेप बाय स्टेप अशी औषधं देत गेल्यामुळं त्यांच्या केळीला जास्त रिझल्ट आलेला आहे आता.
तुम्हाला रिझल्ट बघून काय वाटतं, म्हणजे असं काय इतर शेतकरी काय म्हणतात, बाबा खोडव्याचा प्लॉट असून सुद्धा असं काय काय म्हणतात ते बघणारे वगैरे?
आम्हाला एक दोन शेतकरी असे विचारलं की तुमच्या कुठलं औषध वापरता, इतके मोठ्या फाण्या कसं काय पडल्या, जास्त घड कसं काय? मग मी सांगितलं Rama Agrotech मी खतं वापरतो. त्यानंतर
तुम्हाला वैयक्तिक काय वाटतं म्हणजे बघून बाबा समाधान वाटतं का?
हो, एवढे मोठं गड बघून आम्हाला समाधान वाटतं की आज 17-18 फाण्या पडल्या, ह्या औषधाचा आम्हाला कुठंतरी रिझल्ट मिळाला, असे आम्हाला ठराविक समाधान वाटतं जास्त.
रिझल्ट आला. आपण जी औषध वापरायला सुरुवात केली त्यावेळेस तुम्हाला विश्वास होता का ही आपल्याला खरंच Rama Agrotechच्या खतापासून एवढा रिझल्ट मिळेल असं तुम्हाला वाटलं होतं सुरुवातीला? आता विश्वास बसला होता का या औषधावरती?
नाही, आम्हाला विश्वास बसत नव्हता. म्हणजे तुम्ही सांगतो, ज्यावेळेस आम्ही खतं वापरली त्यावेळेस आम्हाला रिझल्ट कळला.
हां हां, त्याच्या अगोदर तुमचा विश्वास नव्हता याच्यावरती, तुमचा जास्त विश्वास रासायनिकवरती होता.
नव्हता, रासायनिक खतावर होता याचं.
आता त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही खत वापरायला लागला त्यावेळेस तुम्हाला Rama Agrotechच्या खतावरती आता विश्वास तुमचा 100% आहे.
हो
म्हणजे जी तुम्ही जी खतं वापरता ह्याच्यात तुम्ही समाधानी आहे, म्हणजे तुम्हाला कुठल्याही गोष्टीची अडचण आलेली नाही, कुठल्या एका रोपाला कुठल्या काही विजा वगैरे काय कुठली झालेली नाही, औषधापासून तुम्हाला साईड इफेक्ट कुठला भेटलेला नाही, जो रासायनिकमुळे जी भेटतो तसं काय कुठलं तुम्हाला साईड इफेक्ट नाही.
आहे, समाधान आहे. नाही नाही, साईड नाही भेटलेलं नाही आम्हाला.
आता तुमच्या हिशोबाने तुमच्या एका घडामध्ये किती फण्या पडलेल्या असतील?
साधारण आता ह्या घडाला 15-16 फणी आहे.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 फणे आहेत आता सध्या. आतापर्यंत केळीची येण चालू झाली आता, आणि आतापर्यंत त्यांनी 3 फवारण्या आणि 4 बुडातून डोस दिलेले आहेत. आता ज्ञानशक्ती सुरुवातीला दिलं, तिथून मोरं परत बायोसमृद्धी दिलं, बायोसृष्टी दिलं, रूट मॅजिक दिलं, बायोक्रांती दिलं, केळी पेशल दिलं, असं 4-5 डोस यांचे आतापर्यंत पूर्ण झालेले आहेत. हा सुरुवातीचा भाग म्हणजे पहिला भाग आहे. ह्याच्यानंतर आता आपण हार्वेस्टिंगच्या वेळेस दुसरा भाग घेणारच आहे. ह्या बागेमधला आपण सुरुवातीला ज्या लागणीला जी खर्च झालता, लागणीच्या नंतरचा खर्च, लागणीचा खर्च किती आणि आता जैविकच्या खतावरती खोडव्याचा खर्च किती होतोय, याच्यानंतर आपण आता हार्वेस्टिंगच्या वेळेस भाग 2 मध्ये आपण ह्या घेऊया. लागणीच्या उत्पन्नामध्ये आणि खोडव्याच्या उत्पन्नामध्ये ह्याच्या दोन्हीतला फरक आपण आता हार्वेस्टिंगच्या वेळेस घेणार आहोत भाग 2 मध्ये. दिलेल्या माहितीबद्दल तुम्हाला म्हणजे समाधानी आहेत का तुम्ही?
हा, समाधान, आम्ही समाधानी आहे. ही बायो ज्ञानशक्ती, ही बायोसमृद्धी, ही सगळी औषधं परफेक्ट रिझल्ट आम्हाला मिळालेला आहे.
हां, म्हणजे तुम्ही 100% समाधानी आहात.
समाधानी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.